कोणाला भेटणार नाही. मी माझ्या लोकांना सांगितलेलं आहे, उबाठा आणि महाविकास आघाडीच्या गावाचे सरपंचांची यादी काढा. जिथे जिथे उबाठा किंवा महाविकास आघाडीचे सरपंच असतील, पदाधिकारी असतील, की त्या गावामध्ये एकही रुपयाची निधी देणार नाही, एवढं मी तुम्हाला आजच सांगतो. काहीच देणार नाही. कोणाला गावाचा विकास करायचा असेल तिथे येऊन प्रवेश करून जावा, भरघोस काम होऊन जातील, नाही तर विकास होणार नाही. आपला कार्यक्रम सोपा आणि स्पष्ट असतो, आपण हात आपण ठेवत नाही. त्याची.
उबाठा महाविकास आघाडीचे सरपंच असलेल्या गावात एक रुपयाचाही निधी देणार नाही, मंत्री नितेश राणेंचं विधान. यावर्षीचा निधी संपला की 31 मार्चनंतर गावाच्या याद्या घेऊन बसणार. जिथे जिथे उबाठा आणि महाविकास आघाडीचे सरपंच पदाधिकारी असतील त्या गावांना एक रुपयाचाही निधी देणार नाही, असा इशारा राज्याचे मत्स्य व्यवसाय विकास मंत्री नितेश राणे यांनी दिला. कुडाळमध्ये पार पडलेल्या भाजपाच्या कार्यकर्ता मेळाव्यात त्यांनी हे विधान केलं. भाजपाचे कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत कुडाळमध्ये तालुका कार्यकर्ता मेळावा पार पडला. यावेळी ठाकरेंची शिवसेना आणि काँग्रेसच्या काही माजी नगरसेवकांनी भाजपमध्ये प्रवेश केला. यावेळी बोलताना नितेश राणे यांनी गावचा विकास करायचा असेल तर भाजपमध्ये प्रवेश करा, असं विधान केलं. कार्यकर्ता मेळाव्यात बोलताना कॅबिनेट मंत्री नितेश राणे म्हणाले, मी तुम्हाला विश्वास देतो की येणाऱ्या दिवसात जिल्हा नियोजनचा निधी असेल, सरकारचा कुठलाही निधी असेल, तो फक्त महायुतीच्याच कार्यकर्त्यांना मिळेल, बाकी कोणालाही मिळणार नाही, कोणालाच मिळणार नाही. मी माझ्या लोकांना सांगितले आहे की उबाठा आणि महाविकास आघाडीचे सरपंच असलेल्या गावांची यादी काढा. जिथे जिथे उबाठा किंवा महाविकास आघाडीचे सरपंच असतील, पदाधिकारी असतील, त्या गावात एक रुपयाचाही निधी देणार नाही, एवढं मी तुम्हाला आजच सांगतो, काहीच देणार नाही, असं विधान नितेश राणे यांनी केलं. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी अनिल खंडागळे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला क्लिक करा.